गणपती बाप्पा मोरया. आज आपण इथे इंद्रायणी तांदळाचा भात बनवणार आहे. त्यासाठी मी दोन वाटी तांदूळ, गाजर, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, वटाणा घेतलेला आहे. आता गॅसवरती कुकर ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका दिलेला आहे. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहेत आणि चांगलं परतून घेणार आहोत. कांदा चांगला परतला की त्याच्यामध्ये आपण आलं लसूण एक चम्मच पेस्ट घालणार आहोत. आलं लसूणची एक चम्मच पेस्ट घातल्यानंतर आपण ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊन त्याच्यामध्ये वाटाणा, गाजर, बटाटा, सांगे सांगायचा राहिलेला बटाटा हे सगळं टाकून मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर आपण इथे मसाले घेणार आहोत. मसाले लाल बिगडी मिर्च मसाला, तिखट काळं, हळद, किचन किंग मसाला आणि बिर्याणी मसाला, धणा पावडर हे सगळं टाकून आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे तांदूळ धुवून ठेवलेले आहेत. हे तांदूळ आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तांदूळ टाकून झाले की आपण हे मिक्स करून घेणार आहोत चांगल्या प्रकारे. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत दीड चमचा. त्याचबरोबर एक तांब्याला थोडं कमी असं इतकं पाणी टाकलेलं आहे मी. इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे पाणी कमी लागतं. आणि ह्याच्यात दोन शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. दोन शिट्ट्या झाल्यानंतर दहा मिनटं आपण ठेवून नंतर याचं झाकण काढून त्याच्यामध्ये एक चमचा किंवा दीड चमचा इतकं तूप टाकून कोथिंबीर टाकून पूर्ण मिक्स करून घेऊन तयार करणार आहोत. हा पहा आपला मसाले भात तयार आहे.